नमस्कार, आज आपण बघणार आहोत इडली ढोकळा, लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठीचं साहित्य पाहूयात. इथं तेल घेतलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, मीठ, हळद, अर्धा लिंबाची फोड घेतली आहे, साखर, इनोचं एक पॅकेट घेतलं आहे, फोडणीसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, तेल, जिरे, मोहरी, हिरवी मिरचीचे तुकडे घेतले तिथे मी अर्धी वाटी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट घेऊ शकता. इडलीच्या प्लेटला तेल लावायचं आहे. तेल अगोदरच लावून ठेवायचं, म्हणजे ढोकळा बनवताना सोपं जातं. सर्व प्लेटला तेल लावून ठेवायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे लक्षात येईल, स्किप न करता. गॅसवरती इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. इकडे एका पातेल्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे 1 वाटी, त्यामध्ये साखर 1 चमचा घाला, थोडीशी हळद, हळद अगदी चिमूटभरच घ्यायची आहे, अर्धा लिंबाचा रस आहे हा, आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल 2 चमचे घाला, त्यापेक्षा जास्त नाही घालायचं. हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात चांगले. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदाच नाही टाकायचं, पाणी थोडं थोडंच टाकून घ्या. बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकते, चांगलं फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट कंटिन्यू याला मी फेटून घेतलं आहे. पाहू शकता दाटसर असं बॅटर तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी इनो पॅकेट टाकायचं आहे, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. इनो पॅकेट आपलं ॲक्टिव्ह होतं.
आणि हलक्या हाताने आता त्याला फिरवून घ्यायचं आहे. गॅसवरती इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये अर्धी लिंबाची फोड टाकली आहे. ढोकळ्याचं बॅटर इडलीच्या प्लेटमध्ये भरून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्याने. इथं मी भरून घेत आहे. सर्व प्लेटमध्ये ढोकळ्याचं हे बॅटर भरून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे ही, ते सहज कोणीही बनवू शकतं. इडली पात्र बंद करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिट मीडियम गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. इकडं आपल्याला फोडणी तयार करायची आहे. फोडणीसाठी एका कढईमध्ये 3 चमचे तेल टाकायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, जिरं, मिरची, कढीपत्ता. गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाणी थोडंही वापरलं नाही मी इथं. इकडं आपला ढोकळा थोडासा कच्चा आहे, आणखी 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता तयार आहे आपला ढोकळा. 15 मिनिटामध्ये तयार झालेला आहे हा. चाकूच्या टोकाने बघते मी, पहा तयार आहे आपला ढोकळा. छान फुगलेला आहे. सर्व ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण करून घेतलेली फोडणी ह्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार आहे, पाहू शकता. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही सहज लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवू शकता तुम्ही. बघू शकता, सॉफ्ट लुसलुशीत जाळीदार ढोकळा. रेसिपी आवडल्यास लाईक.